हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? इयत्ता 9वी साठी आपण नवोदय एक्झाम मध्ये परीक्षेचा पेपर आल्यानंतर तुम्हाला काय नियोजन करायचं आहे त्याच्यावरती आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. तर काही पॉइंट्स आहे मित्रांनो, ते तुम्ही लक्षात घेतले तर तुमचे सर्व प्रश्न हे सॉल्व्ह होणार आहे. काही डाऊट्स असतील ते तुम्हाला तिथं क्लिअर होणार आहे. थोडाफार ना तुम्हाला हेल्प मिळणार आहे की परीक्षेचा पेपर जेव्हा आपल्या हातात येतो त्यानंतर आपल्याला कसं नियोजन करायचंय, तर त्याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर त्याआधी आपण बघणार आहे की आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झाली आहे नवोदयसाठी ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी इयत्ता 6वी व 9वी करिता. नवोदय ही एक्झाम इयत्ता 6वी व 9वी करिता असते, म्हणून आपण त्या बॅचेस स्टार्ट केलेल्या आहे. आणि ही बॅच ऑनलाईन असणार आहे, याचा अर्थ तुम्ही कुठून पण ही बॅच जॉईन करू शकता. ऑनलाईन असल्याच्या कारणाने तुम्ही ही कुठूनही जॉईन करू शकता. आणि ह्या बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की तुमच्या शाळेच्या वेळेनुसार याचे लेक्चर्स होणार आहे, तसेच जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे, तसेच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर्स होणार आहे आणि लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहे. ज्याच्याने काय होणार की तुम्हाला कुठलं टॉपिक नाही आलं किंवा नाही समजलं तर ते तुम्ही कितीही वेळा रिपीटेड बघू शकतात. आणि तुम्हाला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात आणि अधिक माहिती विचारायला सुद्धा तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात. तर आपला व्हिडिओ आहे परीक्षेत पेपर आल्यानंतर तुम्हाला नियोजन कसं करायचंय ह्याच्यावरती व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. तर पहिलं आहे पेपर वाचा आणि समजून घ्या. म्हणजे जेव्हा तुमच्या हातात पेपर येतोय लगेच घाईघाईमध्ये तुम्हाला पेपर लिहायला स्टार्ट करायचं नाहीये. 1 ते 2 मिनिटं तुम्हाला ते पेपर नीट बघून घ्यायचं आहे, कुठल्या टाईपचे क्वेश्चन्स आहे, कसे क्वेश्चन्स आहे, हे सगळं नीट वाचून घ्यायचे आहे. त्याच्याने तुम्हाला प्रश्नांचा पॅटर्न कळणार आहे, कुठले हार्ड इझी सगळं तुम्हाला त्या 1-2 मिनिटांमध्ये बघून घ्यायचं आहे. तसंच दुसरं, वेळेचं नियोजन करा. म्हणजे तुम्ही ते पेपर बघितल्यानंतर तुम्हाला वेळ ठरवून घ्यायचा आहे. इझी क्वेश्चन्स असले तर त्याला तुम्हाला वेळ लागणार नाही आणि जे हार्ड आहे त्यांना तुम्हाला वेळ लागू शकतो, म्हणून तिथं तुम्हाला वेळ घालवायचा नाहीये मित्रांनो. तर सर्वात आधी तुम्हाला इझी क्वेश्चन सोडवून घ्यायचे आहे आणि हार्ड क्वेश्चन साठी तुम्हाला वेळ लागणार आहे हे तुम्हाला माहिती आहे, म्हणून त्याच्यासाठी वेळ उरावा म्हणून तुम्ही सर्वात आधी इझी क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. म्हणजे तेच आपला तिसरा पॉइंट आहे, सोपं आणि कठीण नंतर. सोपं आधी सोडवायचं आहे, ज्याच्याने तुमचा वेळ तिथं वाचणार आहे, ज्याचं उत्तर तुम्हाला माहिती आहे हेच उत्तर असणार आहे, त्यामध्ये फटाफट तुम्ही ते उत्तर सॉल्व्ह करायचे आहे. आणि नंतर जे तुम्हाला वाटतंय की हे हार्ड आहे मला, म्हणजे तुम्हाला विचार करावा लागणार याचा, तर ते प्रश्न लास्ट साठी सोडायचे आहे. आणि असं सोडायचं आहे की तुम्हाला लास्टला ते मिनिट्स उरले पाहिजे की तुम्ही ते विचार करून त्याच्यावरती तुम्ही तो उत्तर अटेंड केला पाहिजे, एवढा तुमच्याकडे वेळ उरला पाहिजे. तशा याच्याने तुम्हाला ते वेळेचं नियोजन करून पुढे ते उत्तर सॉल्व्ह करायचे. तसंच चौथा आहे स्वच्छ आणि नीट OMR sheet भरायचंय, म्हणजे एकदम क्लीनली ते OMR sheet तुम्हाला भरायचं आहे. त्याच्यामध्ये कुठंच खाळाखोळ करायची नाहीये. तुम्हाला असे 4 ऑप्शन दिले जातील, त्यातले ऑप्शन तुम्हाला नीट सिलेक्ट करायचं आहे, हे नीट फिलअप करून घ्यायचं आहे. आणि हे थोडं जरी असे बाहेर गेले तर हे तुमचं आन्सर राईट असून सुद्धा ते चुकीचं होऊ शकतं, म्हणून ते तुम्हाला नीट सोडवायचं आहे. OMR sheet ही नीट भरायची आहे, ते सर्कल जे आहे ते तुम्हाला नीट भरायचं आहे आणि जेव्हाच्या तेव्हा ते उत्तर तुम्ही फिल करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ते उत्तर परफेक्टली येत आहे आणि ते उत्तर राईट आहे तर तुम्हाला तेव्हाच भरून घ्यायचं आहे. असा विचार करायचा नाहीये की हे आपण नंतर चांगल्याने भरू किंवा फक्त एक डॉट ठेवून नंतर आपण करू, तसं अजिबात करू नका मित्रांनो. लास्टला वेळ खूप कमी राहतो, तेव्हा तुम्हाला ते दुसरं बघून घ्यायचे असतात प्रश्न राहिलेले, म्हणून हे तेव्हाच्या तेव्हा तुम्हाला फिल करून घ्यायचंय. तसंच लास्टचं शेवटचं प्रश्न, शेवटचं पुनरावलोकन करा, म्हणजे हे सर्व झाल्यानंतरचे शेवटचे 5 मिनिटं उरतात ना मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला जो तुमचे OMR sheet आहे ते एक वेळा चेक करायचे, कुठला प्रश्न आपला सुटलाय किंवा मग तुम्ही सोडलेला असेल की जो तुम्हाला हार्ड वाटत असेल आणि तुम्ही म्हटलं असेल की हे मी लास्टला बघेल याचं काय उत्तर, तर तिथं अंदाजे तुम्हाला एक ऑप्शन टिक करून यायचंय, कारण की निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, तर तुम्हाला कुठलाही प्रश्न सोडायचा नाहीये. तर ते सर्व तुम्हाला ह्या 5 मिनिटात लास्टला चेक करायचं आहे. कुठला प्रश्न सुटला असेल तर तो अटेंड करायचा आहे आणि हे सर्व चेक करून घ्यायचंय, म्हणून शेवटचे 5 मिनिटं तुम्हाला पुनरावलोकनसाठी ठेवायचे. तर असे हे काही पॉइंट्स आहे, हे तुम्ही लक्षात घेऊन जर प्रश्नपत्रिका आल्यानंतर हे सगळं केलं तर तुमचे सर्व प्रश्नांचे उत्तर हे सॉल्व्ह होणार आहे. कुठलाच प्रश्न तुमचा सुटणार नाही आणि सोडून यायचं नाहीये. कुठलाही प्रश्न असो, येत असो किंवा नको असो, पण तुम्हाला एक ऑप्शन तरी टिक करून यायचंय. तर असा आपला व्हिडिओ होता, तुम्हाला नक्की माहिती मिळाली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करू शकता, शेअर करा आणि तुम्हाला जर ऍडमिशन घ्यायचं असेल इयत्ता 6वी किंवा 9वी करता, किंवा तुम्ही पुढे ह्या एक्झामची तयारी करणार असाल तरी सुद्धा तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. नवीन बॅच स्टार्ट झालेले आहे. तुम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, अधिक माहिती सुद्धा विचारू शकतात आणि ऍडमिशन पण ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऍडमिशन बुक करू शकतात. तर असाच आपला व्हिडिओ होता. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि OO Academy School Exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.